अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार फ्रेंड्स, माघ कृष्ण प्रतिपदा म्हणजेच गुरुप्रतिपदा. यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये तेरा फेब्रुवारीला हा दिवस साजरा केला जाईल. नरसिंह सरस्वती म्हणजे दत्तप्रभूंचे दुसरे अवतार मानले जातात. माघ कृष्ण प्रतिपदेला त्यांनी आपले अवतार कार्य संपवले, म्हणून या तिथीला गुरुप्रतिपदा असे म्हटले जाते. गुरुप्रतिपदा हा खूप वैशिष्ट्यपूर्ण उत्सव आहे. हा उत्सव गाणगापुरात अतिशय भव्य दिव्य स्वरूपात साजरा केला जातो. गाणगापुरातील नरसिंह सरस्वतींच्या पादुकांना विशेष महत्त्व आहे. आजच्याच तिथीला महाराजांनी श्री क्षेत्र गाणगापूरला आपल्या निर्गुण पादुका स्थापन करून अवतार कार्य संपवले होते. नरसिंह सरस्वती महाराजांनी कृष्णा तीरावरील क्षेत्र औदुंबर येथे एक चातुर्मास वास्तव्य केले. औदुंबरला विमल पादुका स्थापन करून ते वाडीला गेले. अश्विन शुद्ध द्वादशी श्री गुरुद्वादशीच्या मुहूर्तावर आपल्या मनोहर पादुका स्थापन करून ते गाणगापूरकडे गेले. तिन्ही पादुकांना विशेष नावे आहेत. विमल पादुका व मनोहर पादुका या पाषाणाच्या असून निर्गुण पादुका कशापासून बनलेल्या आहेत याची माहिती नाही. विमल पादुका सोडून बाकी दोन पादुकांच्या नावांचे संदर्भ श्री गुरुचरित्रात पाहायला मिळतात. विमल म्हणजे अत्यंत शुद्ध, कोणताही मल दोष नसणाऱ्या पादुका. महाराष्ट्रातील दत्त संप्रदायाचा प्रारंभ नरसिंह सरस्वतींच्या अवतार चरित्रातून झाला आहे. महाराजांनी शिव, विष्णू, देवी, गणेश आणि नरसिंह यांच्या उपासनेचा उपदेश केला. त्यामुळेच महाराष्ट्रात दत्त उपासना लोकप्रिय झाली. त्यांच्या निवासामुळे औदुंबर, नरसोबाची वाडी, गाणगापूर ही गावे दत्त संप्रदायांकरिता तीर्थक्षेत्रे बनली. ज्या काळात महाराष्ट्राची वाटचाल घन अंधारातून सुरू होती, त्या काळात नरसिंह सरस्वतींचे जीवनकार्य पथप्रदर्शक, प्रखर ज्योतीसारखे कल्याणकारक ठरले. महाराष्ट्र भूमीला भक्तीचा, मुक्तीचा मार्ग दाखविणारा हा महापुरुष मराठी संस्कृतीच्या इतिहासात युगपुरुष म्हणून चिरंतन राहील. मागील व्हिडिओमध्ये आपण श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांचे अवतार कार्य, चरित्र, उपदेश बघितले. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तो व्हिडिओ देखील आपण नक्की बघावा. अशाच नवनवीन माहितींसाठी चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.